नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख कहाणी महाराष्ट्र केसरीची. तर आज आपल्यासाठी दुसरा व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धा दुसरी आपल्याला बघायला भेटली एकोणीसशे बासष्ट साली आणि अधिवेशनचा ठिकाण होता मित्रांनो धुळे. आणि शेवटची फायनल कुस्ती आपल्याला बघायला भेटली, पैलवान भगवान मोरे विरुद्ध पैलवान सदाशिव ताकमोडे यांच्यामध्ये एक तुफानी कुस्ती झाली. या कुस्तीमध्ये कोण जिंकणार? सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शुक्रियाची या कुस्तीवरती नजर होती. दुसरा महाराष्ट्र केसरी कोण होणार? तर सांगली भोसले व्यायामशाळेचं तुफानी मल्ल भगवान मोरेने धुळे अधिवेशनच्या दुसऱ्या महाराष्ट्र केसरीचा बहुमान प्राप्त केला आणि दुसरे महाराष्ट्र केसरी झाले मित्रांनो. अरे एक तुफानी पैलवान म्हणून त्याचं नाव दुसरे महाराष्ट्र केसरी भगवान मोरे याचं नाव घेतलं जातं मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं दुसरे महाराष्ट्र केसरी कोण झाले, भगवान मोरे दुसरे महाराष्ट्र केसरी झाले मित्रांनो. व्हिडिओ आले सिनपो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा खानदेश कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.